महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण वडाळे हतगड येथे डोंगरादेव उत्सवाची सांगता. आदिवासी समाजाची स्वतंत्र जीवनशैली दर्शविणारा सण भाया. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच दत्त जयंतीच्या आठ दिवस अगोदर आदिवासी भागात डोंगऱ्यादेव भाया या उत्सवाची सुरुवात होते. गावातील अडीअडचणीमुळे वडाळे हातगड येथे जानेवारी महिन्याच्या पौर्णिमेला उत्सवाची सांगता झाली. हा उत्सव म्हणजे आदिवासी बांधवांची एक प्रकारची तपश्चर्या असते. डोंगऱ्यादेव या सणाचे वैशिष्ट्य व रचना मोलाची भूमिका उत्साहात पार पाडत मारुती मंदिराजवळ सार्वजनिक ठिकाणी माऊल्या जेथे थांबतात तेथे मठ स्थापन केले जाते. मठाच्या मध्यभागी डोंगर देवतेची स्थापना केली जाते. गावकरी रोज सायंकाळी दर्शन घेण्यासाठी येतात. या उत्सवात कथेकरी भगत पूजा विधिवत मांडण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यानंतर पावरी या वाद्याच्या सुरात अप्रतिम नृत्याविष्कार घडवत असतो. मावल्यांना दिशा देण्यासाठी व सांभाळण्यासाठी समूहातील ज्येष्ठ व्यक्तीची निवड खुट्या म्हणून केलेली असते. या काळात जमा केलेली शिधा राखण्याचे काम कोठारी करत असतो. या सर्वाची वेशभूषा ही वेगळी असते, त्यामुळे ओळखणे सोपे जाते. पौर्णिमेच्या पहिल्या दिवशी मंदिरासमोरील मठात असलेला थोम उचलून मावल्या रानखडीवर नेतात. त्याचवेळी गावातील महिला वर्ग दिव्याचे ताट ओवाळून त्याची बोळवण करतात. त्याच दिवशी डोंगरावर असलेली डोंगऱ्या देवाच्या गुहेत दिवा लावतात. मावल्या खडीवर फेर धरून नाचतात. दुसऱ्या दिवशी धानीवर पूजा विधी करून कमारी वाटून दर्शन घेऊन कार्यक्रमाची सांगता होते. अतिप्राचीन काळापासून डोंगरदऱ्याच्या सानिध्यात आदिवासी समाज राहत असल्याने निसर्गच माझी माता, निसर्गच माझा पिता उक्तीप्रमाणे आदिवासी समाज निसर्गाशी जवळीक साधून आहे. आजही निसर्गाची पूजा तेवढ्याच भक्तिभावाने केली जाते. पृथ्वीची आराधना करून तिला प्रसन्न करण्यासाठी नागदेवतेची व डोंगर देवतेची पूजा केली जाते. भाया मावल्या डोंगरदेव हा सण आदिवासीची स्वतंत्र जीवनशैलीचे दर्शन घडविणारा अनोखा उत्सव आमच्या सांस्कृतिक जीवनाची चुणूक यातून पाहायला मिळते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.